हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत साडेसात संध्याकाळच्या आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केली. आज वडापाव बनवायचे आहेत आणि इथं आमच्या शेजारच्या ताईंनी बघा कुरवड्या बनवल्या होत्या तांदळाच्या पिठाच्या, तर त्या त्यांनी टेस्ट करायला दिलेत कशा झालेत म्हणून. तर इथं मी आता बटाटे शिजायला घातलेत. तर बटाटे शिजवताना बघा मी खाली पाणी घालून इथं आतमध्ये एक डबा ठेवलाय, तर त्याच्यामध्ये वाफलून घेणार आहे, म्हणजे पाणी न घालता शिजवून घेणार आहे. तर आता इथं एका साईडला भात घातलाय, भात पांढराच घातलाय. आता कणिक मळून घेते. तर खूप दिवस झाले वडापाव म्हणजे खाल्ले नव्हते, म्हणजे गावाकडून जसं आलं आहे तसं एकदाच मला वाटतं इथं भेटते एका ठिकाणी, तर तिथून आणले होते. तर त्यापेक्षा मग म्हणलं आणि एकाच ठिकाणी भेटते तर आपल्या गावाकडचेच आहेत आणि तिथं पण खूप महाग भेटते, त्याच्यामुळं मग म्हणलं चला आज घरीच बनवूया. आणि गावाकडं असलं की कसं एक दोन दिवसातनं का होईना आपण बाजारातनं वगैरे आणतोच, तर तसं काही इकडं मग खायलाच भेटत नाही. तर म्हणलं आज घरी बनवूया आणि खूप दिवस झालं मी घरात पण बनवले नव्हते, तर चला म्हणलं आज ट्राय करूया. तर मी बटाटे अगोदर शिजवून घेतले आणि त्याच्यानंतर थोडंसं नमक आणि हळद टाकली आणि लसूण मिरची जी बारीक केलेली होती मिक्सरमधून तर ती पण मी त्याच्यामध्ये टाकली. तर आता हे सगळं स्मॅश करून घेतलं चांगलं आणि इथं आता इथं बेसनचं बॅटर आपण म्हणजे तळायसाठी बनवतो तर ते बनवून घेते. तर आता इथं मी अगोदर थोडंसं बेसन पीठ घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं नमक आणि लाल तिखट टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. आणि जे आपण वडापावच्या आत म्हणजे पावाला जी चटणी म्हणजे लावतेत लसणाची, तर ती पण बनवायची होती. तर त्यासाठी पण मला तर जी खारी बुंदी बनवतो आपण तर ती बनवून घ्यायची होती मला. आता ह्याच पिठामधली थोडंसं बनवून घेते आणि इथं मी लसूण पण सोलून ठेवला आहे, अजून थोडासा घ्यायला पाहिजे मला. तर अगोदर हे बनवून घेते आणि नंतर मग ती चटणी बनवून घेते. आणि किती जरी प्रयत्न केला बाहेरच्यासारखं बनवायचं तर बाहेरची चव अशी वेगळीच असते आणि घरात बनवलेली चव अशी वेगळीच लागते. तर इथं थोडासा सोडा पण मी त्याच्यामध्ये टाकलाय, जास्त नाही, थोडासाच म्हणजे असं नॉर्मल. आणि मी म्हणजे अगोदर कधी घरात बनवले नव्हते वडापाव, म्हणजे लग्नाच्या अगोदर पण नाही आणि लग्न झाल्यानंतर पण मला वाटते आमच्या आई बनवायच्या, मग त्यांचं पण बघून मी शिकले. आणि आमच्या आईंना खूप भारी म्हणजे वडापाव, मिसळपाव, पावपुरी भाजी असं खूप छान म्हणजे रेसिपी बनवायला येते आणि माझ्यापेक्षा छान त्या बनवतात.
तर इथं मी खारी बुंदी बनवून घेते आणि ही खारी बुंदी मी जो आपला झाऱ्या असतो तर त्यांना मी पाडली आहे. आणि आता दुसरं काही नव्हतं माझ्याजवळ, मग त्यानं ट्राय केलं, म्हणलं बघूया पडते का. तर आता बुंदी तळून घेते आणि नंतर इथं चटणी बनवायची आहे. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घेतला आहे, तळलेली बुंदी आहे तर ती घेतली आहे. आणि आता थोडंसं त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. आता जास्त दुसरं काय नाही घालायचं, फक्त एवढंच घालून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तोपर्यंत मी वडापावचे वडे पण बनवून घेतलेत. आता चटणी बनवली की डायरेक्ट वडापाव तळायचे गरम गरम. तर आता मी अगोदरच चटणी बनवून घेते आणि कढईमध्ये तेल पण ठेवले, सगळं बनवून झाले. आणि आता गरम गरमच खायला छान लागते तर वडापाव. आणि मग हे याला पण थोडासा उशीर होता, तोपर्यंत मी सगळी तयारी करून ठेवले. आणि आल्यानंतर मग मी इथं तळायला घेतलेत, चटणी पण बनवून घेतली. तर थोड्याशा मिरच्या घेतलेत आणि मिरच्या अशा उभ्या कट करून घेतलेत. आता कढईमध्ये तेल गरम व्हायला म्हणजे गॅस अजून चालू केला नव्हता. आणि मी बटाटे चार पाचच शिजवून घेतले होते अगोदर, म्हणलं बघावं कसं होते. मला वाटते दहा बारा वडापाव झाले असतील. तर आता आणि दुसरा बाकीचा पण स्वयंपाक बनवला होता मी, म्हणजे चपाती आणि भाजी दुपारी डाळ कांदा बनवला होता. तर काल चिकन <laughs> बनवलं होतं, रात्री कॅन्सल झाला होता तुरीच्या डाळीचं म्हणजे भाजी बनवायची, म्हणून आज दुपारी बनवलं होता. तर दुपारची डाळ शिल्लक होती आणि दही पण आणायला सांगितलं होतं. दही, चपाती आणि डाळ कांदा, मग जास्त काय लागत नाही आणि वडापाव तर आहेतच. तर चला आता वडापाव म्हणजे दोन मी तळून घेतलेत अगोदर, आता बाकीचे राहिलेले तळून घेते. तर या तुम्ही सुद्धा वडापाव खायला. आणि सगळं होईपर्यंत बराच वेळ झाला होता, रात्रीच्या अकरा साडे अकरा वाजल्या होत्या. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, वडापाव कसे झालेत तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.